नमस्कार, आपण पाहता tv9 marathi. मी वैभव कुलकर्णी दहाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करतो. सुरुवात करतोय बुलेटिनची एका ब्रेकिंग न्यूजनं. दिल्लीमध्ये लाखो शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा आता संसदेवरती निघालेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आता एकवीस दिवसांचं संसदेचं विशेष अधिवेशन बोलावण्याची त्यांची मुख्य मागणी आहे. या मोर्चासाठी देशातल्या एकवीस राज्यातले दहा लाखांहून अधिक शेतकरी दिल्लीत आता एकत्र आलेले आहेत. रामलीला मैदानावरनं संसद मार्गापर्यंत हा मोर्चा निघणार आहे. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे लाखोच्या संख्येनं देशभरातला शेतकरी आता दिल्लीत एकवटलेला आहे. सध्या शेतकऱ्यांची देशभरातली जी अवस्था आहे ती अतिशय बिकट आहे आणि त्याविरोधात आवाज उठवण्यासाठीच आणि आपल्या मागण्या माग मान्य कराव्यात यासाठी मोठ्या संख्येनं अनेक संघटना ज्या आहेत शेतकऱ्यांच्या त्या एकत्र आलेल्या आहेत. आणि थेट जाऊयात, आमचे दोन्ही सहकारी माझ्यासोबत दिल्लीत आहेत, गजानन उमाटे आहेत तसंच प्रशांत लीला रामदास देखील आपल्यासोबत आहे. सगळ्यात प्रथम गजानन, तुझ्याकडे तिथली नेमकी काय स्थिती आहे, कारण लाखोच्या संख्येनं शेतकऱ्यांचं हे वादळ आता दिल्लीत धडकलंय.
नक्कीच लाखोच्या संख्येनं शेतकऱ्यांचं वादळ जे आहे ते दिल्लीत पोहोचलेलं आहे आणि रामलीला मैदानावरून कालपासून हे सगळे शेतकरी एका ठिकाणी गोळा झाले होते आणि आज जे आहे ते सगळे शेतकरी आता जंतर मंतरच्या दिशेनं संसदेवर धडक देण्यासाठी निघालेले आहे. हे थेट दृश्य आहे या ठिकाणचे, आपण बघू शकतो रामलीला मैदानावरून हे सगळे शेतकरी जे आहे ते निघालेले आहे आणि पहिल्यांदाच असं होत आहे की शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ जे डॉक्टर्स, इंजिनियर्स असो किंवा आर्मीचे निवृत्त जवान असो, हे सगळे रस्त्यावर उतरलेले आहे आणि मोठ्या संख्येनं शेतकऱ्यांना समर्थन करण्यासाठी राजधानीच्या रस्त्यांवर हे लोक उतरलेले आहे आणि लाखो शेतकरी या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहे. आपण ही सगळी दृश्य बघू शकतो. वेशभूषा कुठलीही असो या शेतकऱ्यांची, राज्य कुठले असो, परंतु देशातल्या शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहे त्या सारख्याच आहे आणि सगळ्यांची मागणी आहे की या समस्या सोडवायच्या असेल तर कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि त्या मागणीसाठीच तब्बल दोनशे पेक्षा जास्त शेतकरी संघटनांचे हे शेतकरी जे आहे, सदस्य जे आहे ते दिल्लीमध्ये दाखल झालेले आहे आणि हा मार्च जो आहे तो या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही दृश्य आहे. सगळ्यात महत्त्वाची मागणी या शेतकऱ्यांची आहे की की कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि जे प्रायव्हेट मेंबर बिल आहे ते बिल जे आहे ते पास व्हायला पाहिजे आणि त्यासाठी ही जी आहे ती मागणी या शेतकऱ्यांची आहे. त्यासोबतच आणखी जे आहे ते शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित दीडपट हमी भाव मिळावा त्या मागणीसाठी हे सगळे शेतकरी जे आहे ते आक्रमक आहे आणि आत्ता ही दृश्य जी आहे ती आपण बघू शकतो या ठिकाणी यांच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हा मोर्चा जो आहे तो सुरू झालेला आहे. बघा, हे थेट दृश्य आहे रामलीला मैदानावरून लाखोच्या संख्येनं शेतकऱ्यांचं जे वादळ इथे आलेलं आहे ते शेतकरी निघालेले आहे आणि ते शेतकरी निघालेले आहे जंतर मंतरच्या दिशेनं आणि हे सगळे शेतकरी जंतर मंतरवर धडकणार आणि संसदेवर धडक देणार आहे. ही सगळी दृश्य आपण या ठिकाणी बघू शकतो. महाराष्ट्रातूनही शेतकरी या ठिकाणी आलेले आहे. गेल्या काही दिवसामध्ये देशातला शेतकरी संकटात आहे. याचं मूळ कारण आहे की शेतकऱ्यांच्या शेतमालाला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळत नाही. त्यामुळे गेल्या काही वर्षात जवळपास तीन लाख शेतकऱ्यांनी देशात आत्महत्या केलेली आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांच्या भरोशावर देशाची अन्न सुरक्षा आहे, जो अन्नदाता शेतकरी आहे तोच भुकेपोटी मरत असेल तर काय परिस्थिती असेल याची कल्पनाही न केलेली बरी आहे. त्यामुळेच हे सगळे शेतकरी जे आहे ते या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहे आणि दिल्लीत अभूतपूर्व अभूतपूर्व असा हा मोर्चा आहे शेतकऱ्यांचा आणि या शेतकऱ्यांच्या या मोर्चामध्ये सगळे शेतकरी दाखल झालेले आहे आणि या मार्चला सुरुवात झालेली आहे.
नक्कीच नक्कीच गजानन,
साधारणतः तीन साडेतीन किलोमीटरचा हा लॉंग मार्च असणार आहे, मोर्चा असणार आहे आणि या मोर्चामध्ये लाखोच्या संख्येनं मागं आपण बघितलं तर शेतकरी शेतकरी राज्य वेगवेगळे आहेत परंतु समस्या सगळ्यांची एकच आहे, भाषा वेगवेगळी असली तरी भावना एकच आहे की आम्हाला.
नक्कीच गजानन गजानन पुन्हा तुझ्याकडे येतो मी नक्कीच. आणि आपण बघतोय लाखो शेतकरी जे आहेत ते आता चालू लागलेले आहेत, मार्चला सुरुवात झालेली आहे. प्रशांत, पुन्हा तुझ्याकडे मी येतो. प्रशांत लीला रामदास देखील माझा सहकारी आपल्या सोबत आहे. प्रशांत, एकूणच आपण बघितलं संसदेवरती हे सगळे लाखो शेतकरी आज धडक देणार आहेत, मात्र त्या अगोदरच त्यांना बॅरिगेट्स टाकून अडवण्यात येईल. सुरक्षेचे उपाय जे आहेत ते खूप मोठे केलेले असतील सध्या तिथे, मात्र शेतकरी आणि पोलीस यांच्यात पुन्हा एकदा दिल्लीमध्ये संघर्ष बघायला मिळू शकतो.
बरोबर आहे वैभव, खास करून जो खडाजंगी आहे दिल्ली पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये होण्याची शक्यता होती, पण त्या संदर्भात रात्री उशिरापर्यंत दिल्ली पोलीस आयुक्त सोबत जी बैठक झाली त्या बैठकीनंतर या सगळ्या आयोजक समितीच्या सगळ्या नेत्यांनी त्यांच्यासोबत जवळ गेले आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला जवळपास ती दोन महिना दोन महिन्यापूर्वी या संदर्भात माहिती दिली होती, पण तुम्ही कुठली उपाययोजना केली नाही. त्यामुळे सकाळी दहा ते चारचा वेळ आज किसान मार्चसाठी देण्यात आलेला आहे. माझ्या मागे जर बघितलं वैभव, मोठ्या संख्येनं शेतकरी इथे पोहोचायला लागले आहे. पंजाब, हरियाणा, जे दिल्लीच्या आजूबाजूचे जे राज्य आहे तिथून शेतकरी पोहोचत आहेत. हरियाणातले मोठ्या संख्येनं शेतकरी आहेत. माझ्या मागे एक जे शेतकरी आहेत ते हरियाणाचे. बाबाजी, आपका नाम क्या है और आप कहाँ से आए?
मेरा नाम बिशंबर है, मैं गांव सताना है, जिला पानीपत है, हरियाणा का रहने वाला हूँ।
आप यहाँ आए किस उद्देश्य से आए हैं?
मैं इसी वजह से आया हूँ, हमारे देश में सी I D, ये अपना ये अपना महकमा का नहीं, मीडिया, ये कोई ईमानदारी से काम नहीं हो रहा।
हाँ, पुलिस, मीडिया, हाँ हाँ,
मीडिया और सी I D इस देश को कोई ऊपर उठाने के लिए, गरीबों को, देश को उठाने के लिए कोई भी राजी नहीं है।
ये तो सर, ये तो सरकार का काम है ना, सरकार का काम।
इनका काम है। मेरा जहाना दौड़ हमारी जवानों की तनख्वाह इंदिरा गांधी ने अड़तालीस साल हो गए काटी थी, सत्तर रुपये में से पच्चीस रुपये काट लिए, आज तक हमारे को कोई पैसा नहीं दिया।
हाँ हाँ, सरकार देखील यांच्याकडे दुर्लक्ष करत असा या खास करून हरियाणामधून आलेले वयोवृद्ध शेतकरी आहे त्यांचा दावा आहे. त्यांना म्हण त्यांचं म्हणणं आहे की प्रसार माध्यमांनी यावर दबाव आणावा सरकारवर, तरच आमच्या आमच्या न्याय मागण्या सोडवण्यात येईल.
नक्कीच
सरकार पोलीस असू देखील आम्हाला त्रास देतात असं त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे.
नक्कीच नक्कीच प्रशांत, हा सगळा रूट काय असणार आहे ते आपण एकदा प्रेक्षकांना सांगूयात की कुठून मोर्चा निघणार, तो कुठे पोहोचणार, कदाचित तो कुठे अडवला जाण्याची शक्यता, याविषयी प्रशांत सविस्तर.
आणि मोठ्या संख्येनं वैभव जर बघितलं पंजाब असो हरियाणा इथून पोहोचले आहेत. हा खास करून वैभव जर बघितलं तर रामलीला मैदानामधून हा मोर्चा सुरू होईल. त्यानंतर सीपी जो आहे त्याला आपण कॅनॉट प्लेस संबोधलं जातो, तिथे बाराखंबा मार्गापर्यंत येईल. त्या बाराखंबा मार्गावरून हा जो तिथे कॅप्टन अभिजित श्री जो फ्लायओव्हर आहे त्याच्या वरतून येईल आणि त्यानंतर तो बाराखांबाला पोहोचेल. बाराखांब्यानंतर तो जंतर मंतरला पोहोचेल. जंतर मंतर जो संपूर्ण परिसर आहे त्या जंतर मंतरातून हा जो पूर्ण मोर्चा आहे हा संसद मार्गापर्यंत पोहोचेल. साधारणतः साडेतीन किलोमीटरचा हा मार्ग आहे. यासाठी दिल्ली पोलिसांनी त्यांना दहा ते चारचा वेळ दिलेला आहे. ज्या पद्धतीची माहिती आम्हाला राजू शेट्टी यांनी दिली होती, खासदार राजू शेट्टी जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आहेत. आणि हा संपूर्ण मार्ग जर बघितला तर अतिशय संवेदनशील मार्ग आहे, कारण की हा जो संसद मार्ग आहे हा पार्लमेंटच्या जो संसद भवन आहे त्याच्या बाजूला मार्ग आहे आणि इथे मोठ्या संख्येत सगळे केंद्र शासनाचे अधिकारी कर्मचारी काम करतात. त्यामुळे ज्या पद्धतीने इथे ज्या पद्धतीने गेल्या अनेक दिवसापासून एकशे चौवेचाळीस कलम लागू असते, पण आजच्या दिवसासाठी काही कालावधीसाठी हा कलम उठवण्यात आलेला आहे आणि लाखोच्या संख्येनं रामलीला मैदानावर आता जसं आपल्या गजानननी सांगितलं की शेतकरी निघालेले आहेत. पाच जथ्थ्यांमध्ये हे शेतकरी काल दिल्लीत पोहोचले होते. त्यानंतर एका ठिकाणी एकत्र झाले, तिथं किसानो के नाम एक शाम असा कार्यक्रम झाला. त्यानंतर आता ते शेतकरी या दिशेने येत आहे, मार्गक्रमण करत आहे. इथे दिवसभर विविध राजकीय पक्षांचे नेते येणार आहे, ते आपलं भाषण देणार आहे आणि जे महत्वाचे दोन विधेयक राजू शेट्टी यांनी संसदेत सादर केले तर त्याबद्दल जो पाठिंबा दिला त्या संदर्भात चर्चा होईल आणि स्वामीनाथन आयोगाच्या सर्व ज्या शिफारसी आहेत त्या देखील लागू करण्याच्या संदर्भात आणि महत्वाचं म्हणजे एकवीस दिवसाचं विशेष अधिवेशन बोलवा आणि शेतकऱ्यांना संकटातून मुक्त करा अशा प्रकारे ना चर्चा होण्याची शक्यता. आणि जर आपण आम्हाला संकटातून मुक्त करत नसेल तर सत्तेतून आम्ही तुम्हाला घालवासाठी तयार आहोत.
आहे. अध्यक्ष महोदय, नाही.
नक्कीच सर, हा भव्य दिव्य असा मोर्चा आपण बघतोय कशा प्रकारे दिल्ली आज हादरून गेलेली आहे. लाखोच्या संख्येनं हे शेतकरी जे आहेत ते दिल्लीत एकवटलेले आहेत. पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र, उत्तरांचल, ज्या राज्याचं नाव घ्याल त्या राज्यातनं शेतकरी जे आहेत ते इथं पोहोचलेले आहेत.